आज छत्रपती शिवरायांची जयंती अत्यंत मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. खरं तर संबंध महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज एक नव्या अंगाने, नव्या त्यांचे जे वेगवेगळे कार्य आहेत त्या अनुषंगाने समाजासमोर मांडले जात आहेत. तर हा जो परिवर्तनवादी विचार हल्ली चालू आहे त्याबद्दल काय सांगा सर?
निश्चितच महाराजांचं काम हे अतुलनीय आणि विशेष आहे. महाराजांचं काम हे आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर आणि घेऊ थोडं कमीच आहे. त्यामुळे माझं निश्चितपणे असं मत आहे की आजही ते आपल्या सर्वांच्या मनात दैवत म्हणून त्यांचं स्थान आणि ते कायम राहील. कोणी काही त्याच्याबद्दल बोलल्याने काही त्या गोष्टी होणार नाही. ते शेवटी कंटक म्हणून त्यांना आपण पाहिलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मी सर्वांना मी मनापासून या ठिकाणी समस्त माझ्या देगलूर, बिलोली आणि समस्त माझ्या शिवप्रेमींना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा. निश्चितच आजचा दिवस हा सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. महाराजांची जयंती आपण मोठ्या थाटामाटात, उत्साहात आपण कुशावाडी या ठिकाणी साजरी करत आहोत आणि बालगोपाळांचं या ठिकाणी नृत्य असेल आणि एका बाजूला आपण काल्याचा कार्यक्रम असेल. आणि आज आठव्या दिवसाने मला येण्याचा हा जो योग आला, मी कुशावाडी च्या सर्वच मान्यवरांचे, आयोजकांचे मी ठिकाणी आभार मानतो की आम्हाला बोलवलं आणि आम्हाला ह्या कार्यक्रमाचा एक आपण भाग केला, त्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार
खरं तर एक वेगळ्या अंगाचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतीक आपण नेहमी म्हणतो की भगवा झेंडा असेल, भगवं प्रतीक आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि गेल्या अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायाची जोपासना सुद्धा केली जाते, आपल्याला लक्षात येतं. आणि आपण त्या दोन्ही, एकीकडे रामाचं पवित्र असलेले एक दस्ती आपण टाकली आणि दुसरीकडे भगवं हे काय, याबद्दल काय सांगा?
निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती आणि भगवा हा आपल्या शिवाजी महाराजांच्या एक त्या पताका आपण म्हणू त्यावेळेस तो एक त्याचा एक रंग आहे आणि ती एक आपले चिन्ह आहे म्हणून आपण त्यांच्याकडे पण पाहिलं पाहिजे. आणि आज हा माझा ऍक्च्युली सत्कार झाला होता एका ठिकाणी, त्यामुळे ही मला प्रभू श्रीरामांची मला दस्ती एका कार्यक्रमाच्या ठिकाणी घालण्यात आली, ती मी तशीच अंगावरती ठेवली. त्यामुळे हे दोन्ही प्रतीक मी माझ्यासोबत, माझ्या विचारात, माझ्या अंमलात आणण्याचा मी माझ्या प्रयत्न करत असतो आणि तो मी कायम ठेवणार. आणि आपण म्हटल्याप्रमाणे वारकऱ्यांचा रंग आहे, अनेक आपल्या शेतकऱ्यांचा रंग आहे, हा सर्वांचाच रंग आहे, हा तेजाचा रंग आहे. आणि प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज हे तेजाचंच प्रतीक आहे. त्यामुळे हा रंग आपण परिधान हा योगायोग आला, परंतु आपण हे मानणं हे अतिशय मला वाटतं दैनंदिन जीवनात महत्वाचं असतं.
सर, एक महत्वाचं क्वेश्चन, गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रात व्हावं ही अनेक शिवप्रेमीची आणि संबंध महाराष्ट्राची मागणी आहे. योगायोगाने आपला जो पक्ष आहे सत्तेमध्ये आहे, तर आपण काय भूमिका घेणार आहात नेमकी?
निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचं जगात, विश्वात सर्वात उंच असं स्मारक झालं पाहिजे, ही माझी मनोभावना आहे. आणि त्यासाठी आमचे जे काही प्रयत्न माझ्या विधानसभेच्या वतीनं असतील ते मी निश्चितपणे त्या ठिकाणी करीन आणि ते होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करू.